हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आपण आज मस्त झणझणीत अशी एकदम मसालेदार Khichdi कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर खानदेशी वगैरे Khichdi याला म्हणणार नाही मी, कारण आम्ही सगळ्या बहिणी ज्या आहे ना तर माहेरी जमलो होतो. प्रत्येकीच्या घरी काहीतरी नवीन वेगळं बनवलं जातं. तसंच माझ्या बहिणींनी आज बनवलेली आहे ही रेसिपी, मी बनवलेली नाही आहे, तर माझी लहान बहीण आहे तिने बनवलेली आहे. आणि सगळेजण एकत्र जमल्यानंतर खूप गोंधळ होतो, पण म्हटलं Khichdi खूप सुंदर बनवत होती ती, म्हटलं ही रेसिपी तुमच्यासाठी झालीच पाहिजे, म्हणून खूप पसारा आहे तरीसुद्धा ही रेसिपी मी तुमच्यासाठी शूट केली आणि अपलोडसुद्धा करणार आहे मी ती. तुम्ही इथे बघू शकता ही माझी लहान बहीण आहे आणि ती आज खरंच ही Khichdi बनवणार आहे आणि सोबत भाजीसुद्धा बनवून तयार झालेली तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे तयारी एकदम जोरदार अशी चालू आहे. तर खिचडीची रेसिपी मी तुमच्यासाठी शूट करते, ती नको नको म्हणतीये पण मी केलेली आहे शूट. खरंच खूप छान टेस्टी बनली होती Khichdi, एकदम वेगळ्या चवीची अशी, मी तर पहिल्यांदाच खाल्ली होती. तर चला तर मग रेसिपी बघूया आपण याची. तर ही Khichdi बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे मी. तर खोबरं तुम्ही असं चिरण्याऐवजी किसूनसुद्धा घेऊ शकता, पण अगोदरच चिरून ठेवलेलं होतं हे मम्मीनी माझ्या. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, इथे तुम्ही बघू शकता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अद्रक घेतलेली आहे मी, 2 इंच अद्रकीचा तुकडा होता हा. आणि इथे कढीपत्ता आणि सोबतच 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला हे सगळं आहे ना स्टेप बाय स्टेप मस्त तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खिचडीला रंगसुद्धा आणि चवसुद्धा एकदम अप्रतिम अशी आलेली होती. तर मी सगळं खोबरं घातलेलं आहे आणि मस्त पळीभर तेल टाकलेलं आहे मी याच्यावर. आणि गुलाबी रंगापेक्षा सुद्धा डार्क रंग येईल इथपर्यंत आपल्याला हे खोबरं मस्त छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, एकदम जाळायचं नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त खरपूस आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे. आणि खोबरं आता आपण तव्यावर काढून घेणार आहोत. आणि याच गरम तव्यावर मस्त आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळंसुद्धा मस्त भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी मस्त तव्यावर भाजून घेते आणि सोबत कढीपत्तासुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे. आणि छान परतून झाल्यानंतर एखाद मिनिटभर आपण हे तव्यावरून काढून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे परतवून झालेलं आहे छान सगळं. आणि आता आपण हे थोडंसं थंड झालं की लगेचच मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता भाजलेलं खोबरं, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता सगळं मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे. आणि आता हे आपण फिरवून घेणार आहोत. लगेचच याच्यामध्ये मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आपल्याला. एकदा फिरवल्यानंतर तर इथे मी धणे पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि घरगुती जो मसाला असतो आपला बनवलेला ठेवणीतला तो घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे मी. आणि हे सुद्धा आता आपण मिक्सरमध्ये जो मसाला वाटतो आहे आपण अद्रक, लसूण वगैरे खोबरं, तर त्याच्यासोबतच पाणी घालून अगदी थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर मसाला वाटून झालेला आहे आणि सोबतच मी इथे गॅसवर कुकरसुद्धा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान 2 पळ्या तेल टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे मी. आणि आता 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले मी आणि तो कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. तर आपण 10 लोकांसाठी Khichdi बनवतो आहे, त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम पुरेसे, कारण बाकीचा मसालासुद्धा भरपूर प्रमाणात आहे. आणि कांदा मस्त आपल्याला गुलाबी रंगावर छान आता परतवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मस्तपैकी कांदा गुलाबी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर छान अशा प्रकारे आणखी थोडंसं आपण याला लाल होऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण तांदूळ वगैरे धुवून ठेवूया, कारण सध्या घरात गोंधळसुद्धा खूप चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, तर या ग्लासाने मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही तांदूळ घेऊ शकता. हा 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे मी. तर आणि याच्यासोबत आपण 1 वाटी भरून तुरीच्या डाळीचा वापर करणार आहोत. तर तुम्ही मिक्स डाळसुद्धा वापरू शकता, मी ते तुरीची डाळ वापरलेली. आणि बासमती लांब राईस मी घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते तांदळाची निवडही करू शकता. आणि सोबतच तुम्हाला दिसते की मी सोयाबीनसुद्धा पाण्यामध्ये 1 वाटी भिजवून बाजूला ठेवलेले आहे, ते दाखवायचं राहिलं वाटतं माझ्याकडून. तर दोन्ही आता स्वच्छ धुवून घेते मी. आणि तुम्ही बघू शकता कांदा तळलेला आहे चांगल्या प्रकारे आणि त्याच्यामध्ये हे बनवलेलं सगळं वाटण आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर सगळं वाटण पूर्ण टाकून घेतलेले आहे मी त्याच्यामध्ये आणि मस्त आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवर आपल्याला छान याला तेल सुटूसपर्यंत मस्त हे सगळे मसाले आता आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर या सगळ्या मसाल्यांसोबत आणखी एक मसाला तिने याच्यामध्ये घातला होता की ज्याच्यामुळे काय होतं की मस्त अशी आपल्या या खिचडीला छान रंग येतो आणि चवसुद्धा. तर अशा प्रकारचा हा गरम मसाला आहे. तर इथे तिने जो वापरला होता तो तर दर्जेदार कंपनीचा होता. तुमच्याकडे जो पण गरम मसाला असेल तुम्ही त्याचा वापर इथे करू शकता. आमच्याकडे जो अवेलेबल होता त्याचा वापर आम्ही इथे केला होता. तर 3 चमचे मी इथे हा गरम मसाला वापरलेला होता. आणि तुम्ही बघू शकता खिचडीला रंगसुद्धा त्याच्यामुळे खूप छान यायला लागलेला आहे मसाल्यालाच. Khichdi अजून बनायला वेळ आहे थोडासा. तर रंग तुम्ही बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे. म्हणून सुरुवातीला मसाले थोडेसे कमी घाला, नंतर हा गरम मसाला जर तुम्हीसुद्धा घालणार असाल तर. आणि छान आता याला तेल सुटलेले तुम्ही बघू शकता. या स्टेजला आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं की आणखी मसाले शिजायला मदत होते. आणि सोबतच इथे मी आता हे एक बटाटा कट करून घेतलेलं होतं आणि सोयाबीन घेतलेलं आहे. तर हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर मी बटाटा आणि सोयाबीन घातलेले आहे. तर सोयाबीन वगैरे भाज्या घालणं हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि छान आता सगळा मसाला परतल्यानंतर जे धुवून ठेवलेले तांदूळ होते ना, तर ते तांदूळसुद्धा आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आणि मस्तपैकी हे परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये हे तांदूळ. तर तुम्ही बघू शकता खिचडीचा रंग काय भारी दिसतोय. तर मी इथे आता पाणी घालून घेते. तर हे गरम पाणी आहे, तर तरी मी ग्लासाने मोजून घालते, म्हणजे थोडंसं थंड झालेलं होतं, कोमट आहे पाणी. तर एक ग्लास आपले तांदूळ होते आणि एक वाटी आपण डाळ घातलेली याच्यामध्ये, तर त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर याच्यामध्ये मी 4 ग्लास पाणी घातलेले आहे. ज्या ग्लासाने मी तांदूळ मोजून घेतले होते ना, तर एक ग्लास तांदूळ होते आपले आणि त्याच्यामध्ये मी 4 ग्लास पाणी घातलेले. तर आपले तांदूळ आणि डाळ शिजायला पाणीही लागेल. तर एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे हे. तर सगळं टाकून आता व्यवस्थितपणे मी हे मिक्स करून घेते आणि छान थोडीशी उकळी आली की झाकण लावून मस्त आपण याची एक शिटी घेणार आहोत आणि मस्तपैकी आपली ही गरमागरम Khichdi तयार होईल. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये घातलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. झाकण लावून एक शिटी घ्यायची आणि मस्त गरमागरम Khichdi आपली बनवून इथे तयार झालेली आहे. तर या पद्धतीने बनवलेली Khichdi मलासुद्धा खरंच खूप आवडली आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. खरंच साध्या पद्धतीने पण एकदम छान चविष्ट अशी Khichdi आपली इथे मसालेदार बनवून तयार झाली. रंगच सांगतोय की Khichdi किती झणझणीत आणि टेस्टी बनलेली. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा मला की थोडीशी ही वेगळ्या पद्धतीची झणझणीत अशी मसालेदार खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर अशा बऱ्याचशा रेसिपीज आम्ही बनवत असतो, तर तुम्हाला आवडली तर नक्कीच अशा प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करीत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. बनवून बघा नक्की Khichdi मग.